या ठिकाणी ठाकर समाजाच्या वतीने दीपकराव पतवे असतील, बी एस एफ फोडसे असतील, त्याचबरोबर आगिवले असतील, यांच्या नेतृत्वाखाली आज या ठिकाणी आमदार किरण लहामटे यांना पाठिंबा देण्यासाठी त्यांच्या कार्यालयावरती हे सर्व कार्यकर्ते जात आहेत. काय सांगाल, कशा प्रकारे पाठिंबा देत आहे?
आज या ठिकाणी हजारो युवक, ठाकर समाजाचे युवक या ठिकाणी जमलेले आहेत. आज आम्ही एक ठरवलेलं आहे की आज लहामटे डॉक्टरांना पाठिंबा द्यायचा आहे. त्याचं कारण Aaple तालुक्याचा हा विकास बघता आम्ही वाड्या वस्त्यांवर ज्यावेळेस फिरत असतो त्यावेळेस वाड्या वस्त्यांवरचे लोक सांगतात का जे जो विकास चाळीस वर्ष कधी झाला नाही तो लहामटे डॉक्टरांनी आज अडीच वर्षात करून दाखवला. या विकासाच्या या यानं आम्ही लहामटे डॉक्टरांबरोबर जातोय. खरं तर अजितदादांचे हात बळकट करण्यासाठी हे सगळे युवक आज रस्त्यावर उतरले. आज आमचा जाहीर पाठिंबा या ठिकाणी आज होतोय. उद्याच्या सभेत उद्याच्या सभेत हजारो कार्यकर्ते ठाकर समाजाचे या ठिकाणी अजितदादांच्या सभेत उद्या दाखल होत आहेत आणि शंभर टक्के शंभर टक्के लहामटे साहेबांचा विजय हा निश्चित झालेला आहे. या आजच्या रॅलीच्या दरम्यान मी सांगू इच्छितो, लहामटे साहेबांचा विजय निश्चित आहे आणि तो विजय होणार म्हणजे होणार.
फटाक्याची आतिषबाजी या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. ठाकर समाजातील अभ्यासू नेतृत्व समजलं जाणार अनेक उच्च शिक्षित असणारं नेतृत्व म्हणजे बी एस एफ फोडसे यांची ओळख आहे. खऱ्या अर्थाने आज तुम्ही डॉक्टर किरण लहामटे यांना पाठिंबा देताय. अजितदादांची उद्या सभा होते, त्या अनुषंगाने हजारो कार्यकर्त्यांच्या माध्यमातून तुम्ही हा पाठिंबा देत आहात. एक प्रभात फेरी टाईप तुम्ही आता हे सर्व कार्यकर्ते घेऊन कार्यालयावर जातात. कशा प्रकारे काय काय चर्चा झाली आणि का कशा प्रकारे तुम्ही पाठिंबा देताय?
आत्ताशी वादळ उठायला सुरुवात झाली. वादळ अजून उठणार आहे आणि या वादळामध्ये अनेक जण आम्ही वाहून लावणार आहे. या तालुक्याला एक सोज्वळ, उच्च शिक्षित, निर्व्यसनी नेतृत्व हवं होतं. आमची लहामटे डॉक्टरांसोबत एकोणावीस पासून फार चांगली भावनिक आणि शाब्दिक अटॅचमेंट होती. आम्ही सगळ्यांनी, ठाकर समाज असेल, इतर बहुजन समाज असेल, आमचा मित्रपरिवार असेल, आमचं सगळ्यांचं मत होतं की विकासासोबत जायचं, विकास कामांना प्राधान्य देऊन आणि एका चांगल्या स्वभावाच्या नेतृत्वाला प्राधान्य देऊन आपण सगळ्यांनी काम करायचं. आम्ही दोन तीन दिवस समाजातल्या वेगवेगळ्या घटकांसोबत चर्चा केली. ती चर्चा करत असताना सगळ्यांचं म्हणणं आलं की प्रत्येक वाडी वस्तीवर गेल्यावर तिथं म्हणणं आलं की रस्ता भेटलाय, लाईट भेटली. पहिल्यांदा असं झालंय की डिप्या जळाल्या तर डिप्या भेटताय. पहिल्यांदा असं झालंय की कुणी गुणवत्तेवर बोलतंय, कोणाच्या तक्रारी नाही आहेत आणि छोटे मोठे कामं राहिले असतील तर या पाच वर्षात, येणाऱ्या पाच वर्षात डॉक्टर साहेबांना आमदारपासून आता मंत्री मंत्रिपदापर्यंत पोहोचवेपर्यंत आपण त्यांची साथ देणार आहे आणि डॉक्टर साहेबांना अ, निश्चितच मंत्रिपदाचे चांगले संकेतही दिसत आहे आणि तालुक्याला जर पहिलं परत मंत्रिपद आलं तर या तालुक्याचं नक्कीच कल्याण होईल असं वाटतंय. तो विश्वास आम्हाला आला. त्यानंतर घरोघरी गेल्यानंतर महिलांनी सांगितलं की या सरकारच्या काळामध्ये आम्हाला लाडक्या बहीणसारखी योजना मिळाली, गॅस सिलेंडर्स मिळाले, अनेक गोष्टी झाल्यात. त्यामुळं पारदर्शकता आली व्यवहारांमध्ये असतील किंवा अ, कार्यालयांमध्ये, सरकारी कार्यालयांमध्ये पारे पारदर्शकता आली. सगळ्यांचा विचार करता, सगळ्यांचा कल बघता लहामटे डॉक्टरांना परत एकदा एकोणावीसला जसं आपण सगळ्यांनी बळ दिलं होतं तसंच ताकदीने बळ देण्याचा निर्णय घेतला. सगळे तरुण पोरं असतील, ज्येष्ठ असतील, सगळे लहामटे डॉक्टरांसोबत आहे. आणि महत्त्वाचा विषय हा होता ह्या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत कोणाला मदत करण्याचा आणि सपोर्ट करण्याचा. तर का उमेदवारांचा अभ्यास करता एक लक्षात आलं की इतर जे उमेदवार आहेत ते घराणेशाही चालवणार आहेत. तर घराणेशाहीला आमचा सक्त विरोध आहे. तुलनेत लहामटे डॉक्टरांकडे कुठल्याही प्रकारचा घराणेशाहीचा शिक्का नाही. त्यांच्या घरामधनं मला तरी वाटत नाही की फार अ, कोणी चेहरे राजकारणात, छोट्या मोठ्या राजकारणात येतील. सर्वसमावेशक चेहरा वाटला, सर्वांना समजून घेणारा वाटला, म्हणून आम्ही निर्णय घेऊन आज लहामटे डॉक्टरांसोबत त्यांच्या या विजयाच्या संकल्पामध्ये सामील होतोय आणि आपणही सगळ्यांनी सामील व्हावं अशी मी सगळ्यांना विनंती करतो.
सरांनी सांगितलं की सर्वसमावेशक चेहरा असल्यामुळं आम्ही डॉक्टरांबरोबर आहे. त्याचबरोबर सामान्यांची नाळ जोडले गेलेला एक साधारण कार्यकर्ता म्हणजे विलासराव आगिवले. काय सांगाल, आज तुम्ही सर्व तुमचे कार्यकर्ते घेऊन आज पक्ष कार्यालयावर जातात आणि पाठिंबा देण्यासाठी आलेली?
काल आमचं अजितदादांशी बोलणं, आदरणीय आदा अजितदादाशी बोलणं झालं, डॉक्टर आपले लहामटे साहेब यांच्याशी बोलणं झालं की अ, तुमचा आदिवासी ठाकर समाजाच्या वाडी वस्ताचा विकास आम्ही करू असा शब्द दिला. अ, त्यामुळे सर्व कार्यकर्ते आज अ, आनंदाने लहामटे साहेबां लांब लहामटे साहेबांना पाठिंबा देण्यासाठी आज सगळे उत्सुक कार्यकर्ते या ठिकाणी जमले आहेत आणि आम्ही तो थोड्याच वेळात अ, साहेबांना पाठिंबा देणार आहोत.
बबनराव वाळून देखील आहेत युवक अध्यक्ष. कशा प्रकारे आज एक सर्व समुदाय त्याचबरोबर कार्यकर्त्यांचा एक ताफा घेऊन तुम्ही जल्लोषात जाताय, कशा प्रकारची परिस्थिती, काय वातावरण, एक नवचैतन्य दिसतंय?
खूप आनंदाचं वातावरण आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार माननीय डॉक्टर किरण लहामटे साहेब आज विजय झाल्याचं आज वातावरण एकदम आनंदात दिसतंय.
विजय होण्याच्या संकल्पनेतून सर्व काय अक्षयराव काय सांगाल?
काय नाही, आम्हाला शंभर टक्के खात्री आहे, आमदार साहेब विजय तर होणारच आहे. परंतु आज अ, दीपकराव असतील, आमचे बी एस एफ खडसे असतील, विलासराव असतील, खरं तर हे सर्व कार्यकर्ते आमदार साहेबांच्या विचारांवर विश्वास ठेवून आमदार साहेबांनी जो या तालुक्याचा विकास केलाय त्या विकासाच्या माध्यमातून आमदार साहेब या सर्व तळागाळातल्या माणसांपर्यंत पोहोचले आणि या सर्वसामान्य माणसाला न्याय देण्याचं काम आमदार साहेबांनी जे पाच वर्षात केलं या सर्वाला लक्षात घेऊन हे सर्व कार्यकर्ते आज आम्हाला जॉईन झाले. खऱ्या अर्थाने हा आनंदाचा क्षण आमच्या पार्टीसाठी आहे. इतके तरुण युवा कार्यकर्ते आमदार साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून, आदरणीय गायकर साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून, अजितदादांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून या तालुक्याच्या विकासाच्या दृष्टीने एक चांगला निर्णय या सर्वांनी घेतलाय. मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने आमच्या सर्व लहामटे साहेब मित्र परिवाराच्या वतीने, आदरणीय गायकर साहेबांच्या वतीने, अजित दादांच्या वतीने या सर्व आमच्या तरुण युवांचं स्वागत करतो. धन्यवाद.
जसजसं निवडणूक प्रक्रिया पुढे येत आहे त्याच पद्धतीने वारा देखील फिरत आहे. जालिंदरजी वाकचौरे साहेब आहे, काय सांगाल साहेब? एक वेगळी नव नवीन ऊर्जा, नवचैतन्य दिसतंय. उद्या अजितदादांची सभा आहे, त्या अनुषंगाने हजारो हा तरुणांचा जो ओघ आहे, जे कार्यकर्त्यांचा ओघ आहे, आज तुमच्याकडे येताना दिसतोय.
खरं तर बघा, मतदानाचा दिवस जसा जसा जवळ येतोय तसं तशी निवडणूक रंगत भरते आणि या तालुक्यातले छोटे छोटे घटक आज डॉक्टर किरण लहामटे साहेबांच्या बरोबर जोडले जात आहे आणि लोकांना आशा आहे, लोकांना अपेक्षा आहे, एक चांगला लोकप्रतिनिधी पाच वर्ष या लोकांनी पाहिला आहे.
पक्ष आणि महायुतीचे आपले लाडके उमेदवार डॉक्टर किरणजी लहामटे साहेब यांच्या घड्याळ चिन्हावर मतदान करावं आणि म्हणून गेली आठ दहा दिवस आम्ही सगळ्या तालुक्यामध्ये डॉक्टर किरणजी लहामटे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रमुख कार्यकर्ते आम्ही प्रचार दौरा सुरू केलेला आहे. आणि त्याला एक प्रतिसाद म्हणून डॉक्टर किरणजी लहामटे साहेबांनी जे ह्या तालुक्यामध्ये पंचवीसशे कोटीचा निधी आणून सगळ्याच तालुक्यामध्ये एक परिवर्तन, एक चांगलं काम त्यांनी उभं केलं आहे. आणि त्याला खरं म्हणजे या राज्याचे आमचे राष्ट्रवादीचे राष्ट्रीय अध्यक्ष, आमच्या सर्वांचे नेते आदरणीय अजितदादा पवार साहेब हे महाराष्ट्रामध्ये सर्वसामान्य गोरगरीब जनतेसाठी किती काम करतायत हे सगळं आव्हान गेले कित्येक दिवस आम्ही करतो आहोत. आणि खरं म्हणजे आमचा आदिवासी समाज असेल, हा आमचा ठाकर समाज असेल, तालुक्यातला असेल, जिल्ह्यामध्ये हा अत्यंत गरीब असा हा आमचा समाज आहे आणि आमच्या शेतकऱ्यांना खरं म्हणजे प्रामुख्यानं खूप मदत करणारी ही सगळी मंडळी ह्या तालुक्यातली आमच्या या समाजामध्ये सातत्यानं आमच्या बरोबरीनं राहिलेली ही सगळी मंडळी आहेत. आणि म्हणून आम्ही अनेक त्यांना आव्हान केलं होतं की खरं म्हणजे आपण सगळेजण ह्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि महायुतीला आपण पाठिंबा द्या. आपला जो काही समाज आहे ह्या समाजासाठी ज्या ज्या काही आपल्या कल्पना असतील, जे जे काही मदत करण्याचं मग आपल्या राज्यस्तरावर आपल्याला अजितदादा पवारांच्या माध्यमातून जी ताकद आपल्याला ह्या कार्यकर्त्यांना देता येईल, तालुक्यामध्ये विविध विविध क्षेत्रावर जिथं जिथं त्यांना मुख्य याच्यामध्ये त्यांना आपल्याला प्रवाहामध्ये आणता येईल आणि त्यांना जे काही राजकीय त्यांचं त्यांना कुठं आपल्याला सामाजिक राजकीय क्षेत्रामध्ये जे जे काही आपल्याला मदत करता येईल त्यांना मोठ्या राजकीय प्रभावामध्ये आणण्याचं काम अजितदादा पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि आपल्या सर्वांचे लोकप्रिय आमदार डॉक्टर किरण साहेब यांच्या नेतृत्वाखाली ही सगळी मंडळी आज अतिशय वेगवेगळ्या गावातील आमचा हा आदिवासी ठाकर समाजाचा तरुण वेगवेगळ्या संघटनामध्ये ते काम करतायत. जिल्ह्यामध्ये अनेक आदिवासी त्यांच्या संघटना आहेत आणि म्हणून त्या संघटनेचे सगळे प्रमुख आमचे विलास आगवले असतील, बी एफचे फोडसे असतील, दीपक आमचा पथवे असेल, तो ठाकर समाजाचा जिल्ह्यातला एक संघटक म्हणून काम करतोय दीपक, आणि मारुती मेंगाळ, अक्षय उघडे, विष्णू खोडके, वाळीबा मेंगाळ, श्याम मधे, संदीप डोके, महेंद्र गावडे, दौलत पथवे, लक्ष्मण कातोरे, संदीप गावंडे असे शेकडो कार्यकर्ते आज खरं म्हणजे ह्या आमच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करतायत. आणि त्यांना मी एक शब्द देतो की अजितदादा पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली या राज्यामध्ये आपण जो पाठिंबा आम्हाला इतक्या ह्या विधानसभेच्या निवडणुकीच्या संदर्भात दिलेला आहे आणि म्हणून तुमच्या बरोबर तुम्हाला कुठेही आमच्या बरोबरीनं आमच्या कार्यकर्त्यांच्या बरोबरीनं स्थान दिलं जाईल आणि भक्कमपणे तुमच्या पाठीमागं राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा पवार साहेब आणि आमदार साहेब तुमच्या पाठीमागं भक्कमपणे उभे राहतील. एवढंच या निमित्तानं आपण तुम्हाला मी शब्द देतो आणि तुमचं मनपूर्वक या पक्षामध्ये आज तुम्ही शेकडो कार्यकर्ते आज सामील झाला, तुमचं मनपूर्वक स्वागत करतो आणि थांबतो. जय हिंद.